नमस्कार, आपण पाहत आहे lokrajya news twenty four. पाहूयात महत्त्वाची बातमी. चारित्र्याच्या संशयावरून पतीनं पत्नीचा दगडाने ठेचून खून केल्याची घटना घडली आहे. ही घटना वडगाव मावळ येथील कोंडिवडे या भागामध्ये शुक्रवारी घडली आहे. याबाबत मृत महिलेच्या वडिलांनी वडगाव मावळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आरोपी अशोक वाघमारे याला वडगाव पोलिसांनी अटक केली आहे. सोनाबाई वाघमारे असं मृत महिलेचं नाव आहे. वडगाव मावळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुमार कदम यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी महिलेवर संशय घेऊन शिवीगाळ करत मारहाण करत असे. आरोपी पती आणि आपल्या पत्नीसह शुक्रवारी सकाळी सात वाजेच्या सुमारास मौजे कोंडिवडे येथे मासेमारी करण्यासाठी जात होते. तेथे आरोपी पतीनं पत्नीवर संशय घेऊन तिच्या डोक्यात तसेच कपाळावर दगडानं मारहाण करून तिला ठार केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल कुमार डोईजड हे पुढील तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.